नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ashok chavan यांचं शक्ती प्रदर्शन फसलेलं आहे. डी पी सावंत यांच्या राखीव प्रवेश घेत शहासमोर त्यांनी वेळ मारून नेली, पण अशोक चव्हाणांचं शक्ती प्रदर्शन हे फसलेलं आहे. ashok chavan यांनी आपलं राजकीय वजन वाढवण्याचा प्रयत्न केला, मात्र इतर पक्षातील बड्या नेत्यांना भाजपात आणून संघटनात्मक ताकद वाढवण्यात मात्र ashok chavan अपयशी ठरलेली आहेत. नेमकं हे असं का झालं असावं याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नवीन आला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. भाजपचे खासदार, राज्यसभेचे खासदार ashok chavan यांची कन्या आमदार श्रीजया चव्हाण यांच्या वाढदिवसाचा मुहूर्त साधत nandedमध्ये मोठ्या शक्ती प्रदर्शनाचा घाट अशोक चव्हाणांनी घातलेला होता. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासह राज्याचे मुख्यमंत्री व इतर नेत्यांच्या उपस्थितीत शंखनाद सभेचे आयोजन केले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अमित शहा यांचा nanded दौऱ्यात ashok chavan आपला राजकीय अनुभव पणाला लावून काँग्रेससह महाविकास आघाडीतील इतर पक्षांना मोठा धक्का देणार अशी चर्चा गेल्या काही दिवसापासून चालू होती. पण यामध्ये हा डाव मात्र ashok chavan यांच्या शक्ती प्रदर्शनाचा प्रयत्न हा सपशेल अपयशी ठरलेला आहे. काँग्रेस सोडून भाजपमध्ये दाखल झाल्यानंतर राखीव ठेवलेल्या काही समर्थकांचा भाजपात प्रवेश करून चव्हाण यांनी वेळ मारून नेलेली आहे. जालन्याचे माजी आमदार कैलास कैलास गोरट्याल, पाथरीचे सुरेश वडपूरकर यांच्यासह मराठवाड्यातील काही माजी आमदार पदाधिकारी अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये भाजपात प्रवेश करणार असल्याच्या चर्चाला उधाण आलेलं होतं. पण कैलास गोरट्याल किंवा सुरेश वरपुडकर यांचं काही भाजप प्रवेश झाला नाही. परंतु ashok chavan यांची सुरुवातीपासूनचे खंदे समर्थक म्हणून ओळख असलेल्या आणि ज्यांना चव्हाण यांच्यामुळेच मंत्रिपद मिळाले असे माजी मंत्री डी पी सावंत यांचा कालच्या शंखनाद सभेत पक्षप्रवेश करून घेण्यात आला. तसं पाहिलं तर सावंत हे ashok chavan यांचे यांनी काँग्रेस सोडली तेव्हापासून त्यांच्यासोबत होते, मात्र त्यांनी अधिकृत पक्षप्रवेश केलेला नव्हता. ashok chavan यांनीच तो राखीव ठेवला होता अशी चर्चा आता होत आहे. डी पी सावंत वगळता काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बी आर कदम हे आपल्या पुत्रासह भाजपमध्ये दाखल झाले, पण अमित शहा यांच्या दौऱ्यापूर्वी ashok chavan यांनी कदम यांची त्यांच्या घरी जाऊन भेट घेत भाजप पक्षासाठी गळ घातली होती. काँग्रेसमध्ये अडगळीत पडलेल्या कदम पिता पुत्रांचा भाजपातील प्रवेश जिल्ह्यात संघटनात्मक बांधणीसाठी किती उपयोगाचा ठरेल हे येणारा काळच ठरवेल. अंकुश देवसरकर हे जिल्ह्यातील वैद्यकीय क्षेत्रातील नावाजलेलं नाव, यांच्यासह एक माजी नगराध्यक्ष व नगरसेवक यांनीच भाजपात प्रवेश केला. मोठी नावे या प्रवेशात नसल्यामुळे त्यांचा पक्षप्रवेशही चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते गळ्यात उपरणे घालून करण्यात आला. आणि एकूणच आमदार कन्या श्रीजया चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त शंखनाद सभा nanded वाघाळा महानगरपालिकेचे पालिकेने उभारलेल्या माजी मुख्यमंत्री दिवंगत वसंतराव नाईक यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण महानगर प्रमुख अमर राजूरकर यांच्या संपर्क कार्यालयाचे अमित शहा यांच्या हस्ते उद्घाटन करत चव्हाण यांनी आपले राजकीय वजन वाढवण्याचा प्रयत्न केला. मात्र इतर पक्षातील बड्या नेत्यांना भाजपात आणून संघटनात्मक ताकद वाढवण्यात मात्र ashok chavan अपयशी ठरलेली आहेत. मित्र हो, अमित शहा यांच्यासमोर चव्हाण यांनी जोरदार भाषण ठोकत nanded जिल्ह्यात शतप्रतिशत भाजपा करण्याचा शब्द दिला. मात्र स्थानिक भाजप नेत्यांमध्ये ashok chavan आणि त्यांच्या कार्यपद्धतीबद्दल नाराजी असल्याचे असल्याने ते हा शब्द कसा पूर्ण करार करणार हाही एक प्रश्न आहे. शिवाय nanded जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मध्येच मागील काही आठवड्यामध्ये अनेक बड्या नेत्यांना आपल्याकडे वळवलं. ashok chavan यांच्यावर आधीच कुरघोडी केलेली आहे. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत जिल्ह्यात भाजपला नंबर एकचा पक्ष करून सत्ता मिळविणे त्यांना वाटते तेवढे निश्चितच सोपे नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन आला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.